19 ऑक्टोबर 2025च्या सकाळी कडवी धरणाजवळील शेतात दोन मृतदेह आढळले. मृतदेहाची अवस्था एवढी भयंकर होती की पाहणाऱ्याच्या अंगावर काटा आला. मृतदेहावर खोल जखमा, फाटलेले कपडे आणि रक्ताचे डाग दिसत होते. त्यामुळे सुरुवातीला गावकऱ्यांना वाटलं की वन विभागाने हा बिबट्याचा आणि किंवा जंगली प्राण्यांचा हल्ल्याचा परिणाम असावा, असा अंदाज त्यांनी व्यक्त केला. परंतु तपास जसा जसा पुढे सरकला तसं तसं काही गोष्टी तर्काच्या बाहेर दिसू लागल्या. शेतात शेळी, मेंढी आणि कुत्री असताना प्राण्यांनी केवळ या दाम्पत्यावरच हल्ला का केला? त्यांच्या मृतदेहावर प्राण्यांच्या पंजाचे ठसे का नाहीत? शरीरावर ओरबाडल्याच्या खुणा किंवा चावा घेतल्याचे चिन्ह का नाही? तसंच दोन्ही मृतदेह वेगवेगळ्या ठिकाणी आढळले. या प्रश्नांनी पोलिसांना संभ्रमात टाकले. या प्रश्नाच्या मालिकेमुळे पोलिसांनी वन्य प्राणी हल्ल्याचा कोण तपासला, कोणाचा तपास सुरू केला. शाहूवाडी पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या दोन्ही पथकासह तपासाचे तंत्र बदलले. त्यांनी घटनास्थळाजवळील सर्व CCTV footage, mobile tower location तसंच शेजारच्याकडून मिळालेली माहिती तपासली. या प्रक्रियेत काही महत्त्वाचे धागे हाती लागले. पोलिसांना समजले की कंक दाम्पत्यासोबत त्यांच्या नात्यातील काही व्यक्तींचं पूर्वीपासून वैर होते. जमीन, शेतातील पाण्याचा वापर आणि काही आर्थिक वादावरून अनेकदा वाद निर्माण झाले होते. हाच वाद अखेर दुहेरी खुनात परिवर्तित झाला. तपास पथकाने आठवडाभराच्या गोपनीय चौकशीनंतर रत्नागिरी जिल्ह्यातून एका संशयिताला ताब्यात घेतलं. पोलिसांच्या चौकशीत त्याने दुहेरी खुनाची कबुली केल्याचं समजतं. त्यांनी उघड केलं की या प्रकरणात आणखी दोन साथीदार सहभागी होते. ते दोघे तज्ज्ञ मारेकरी असल्याचं पोलिसांना नमूद केलं आहे. त्यांचा शोध सध्या सुरू आहे. प्राथमिक चौकशीतून समोर आलेल्या माहितीनुसार आरोपींनी पूर्वनियोजित कट रचला होता. नेनू कंक यांचा आधी खून करून त्यांचा मृतदेह कडवी धरणाजवळील जलसंशयात टाकला, असा त्यांचा हेतू होता. त्याचवेळी रखुबाई कंक यांचा खून जवळच्याच शेतात करून हा प्रकार जंगली प्राण्यांच्या हल्ल्यासारखा भासवायचा असा बनाव रचला. या हेतूनं मृतदेहावर धारदार शस्त्राने जखमा केल्या, जेणेकरून ते प्राण्यांच्या दाताच्या खुणासारखे दिसतील. परंतु पोलिसांच्या फॉरेन्सिक तपासात या जखमा मानवी हस्तक्षेपापासून झालेल्या असल्याचं स्पष्ट झाले. मृतदेहावर ना पंजेचे ठसे, ना चाव्याचं निशाण, फक्त धारदार शस्त्राचं खोल खुणा आढळल्या. यावरून पोलिसांनी खात्री केली की हा बिबट्या हल्ला नसून निर्दयी दुहेरी खून आहे. या घटनेने संपूर्ण शाहूवाडी तालुक्यात भीतीचं सावट निर्माण झालं आहे. सुरुवातीला बिबट्याच्या दहशतीने गावकरी बाहेर पडायलाही घाबरायचे. शेतकऱ्यांनी रात्री शेतीकडे जाणं थांबवले होते. परंतु आता समजले की त्यांच्या परिसरात फिरणारा बिबट्या नव्हे, तर काही निर्दयी माणसंच आहे.
या खुनामागे कोण आहे हे कळल्यानंतर लोकांमध्ये संताप आणि अविश्वास पसरला. गावातील वृद्ध नागरिक आणि महिलेने पोलिसांकडे तक्रार देऊन सुरक्षिततेची मागणी केली. अनेकांनी अशा निर्दयी कृत्य करणाऱ्याला कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. शाहूवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी अत्यंत गोपनीय पद्धतीनं तपास पुढे नेत आहे. पोलीस सूत्राच्या माहितीनुसार पकडलेल्या आरोपीकडून मिळालेल्या कबुलीच्या आधारे उर्वरित आरोपींचा शोध तीव्र स्वरूपात घेण्यात येत आहे. त्यामुळे Kolhapur, रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यामध्ये पोलिसांचे पथक रवाना झालं आहे. त्याचबरोबर फॉरेन्सिक पुरावे, मोबाईल कॉल्स डिटेल्स आणि घटनास्थळावरील DNA नमुने तपासले जात आहे. लवकरच या गुन्ह्याचा संपूर्ण उलगडा सार्वजनिकरित्या होईल अशी शक्यता पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. तर अशा प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.